वाढदिवसाच्या अनावश्यक खर्चाला फाटा देत शिर्डी येथील भारतमाता फाउंडेशन शिर्डी शहर आणि एम बी ग्रुपनं संघटनेचे मार्गदर्शक महेश बोऱ्हाडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर घेऊन सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. नेहमीच सर्वधर्म समभाव व एकात्मतेचा नारा देणाऱ्या या संघटनेच्या रक्तदान शिबिरास सर्वधर्मीय रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. भारतमाता सोशल फाउंडेशन व एम बी ग्रुपचे विकी कांबळे, भाऊसाहेब डिघोळे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक येथील समता ब्लड सेंटरच्या सहभागातून हे रक्तदान शिबिर पार पडलंय. या प्रसंगी रक्तदानाचं महत्त्व सांगताना सहसा उन्हाळ्यात रक्ताचा प्रचंड तुटवडा भासत असतो आणि उन्हाळ्यात रक्तदान शिबिर घेण्याचे प्रमाण नगण्य असल्याने वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या शिबिराचं डॉक्टरांनीही कौतुक केलंय. तर भारत माता सोशल फाउंडेशन आणि एम बी ग्रुपचे मार्गदर्शक महेश बोऱ्हाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला रक्तदानासारखे पवित्र दान करता आले असल्याचं समाधान यावेळी रक्तदात्यांनी व्यक्त केलं आहे.
वाटतंय, कारण मी फर्स्ट टाइम केलं ना, प- पहिले कधीच केलं नव्हतं मी. मला चांगलं वाटतंय करून. महेश भाऊ बोऱ्हाडे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर झालं, ते पण चांगलं आहे आणि मी पण त्यांच्या वाढदिवसानिमित्तानेच रक्तदान केलं ना, त्याचा पण मला आनंद आहे. ना जातीवाद होत नाही, काही नाही, सगळे एकत्र राहते. काही कार्यक्रम पण असला सगळे एकत्र येतात.
खूपच, कारण की काय आहे, म्हणजे मित्र परिवार म्हटलं ना, कारण की कोणाला आडी अडचण असतेच, कारण की ते भाऊचं भाऊला पुण्य लागतं, ते प्रत्येकाला भाऊचं आयुष्य वाढतं, त्यासाठी आम्ही रक्तदान करतो. मनाला खूप छान वाटतं. पोरं काय केक बिक कापता, पार्टी वगैरे करतात, दहा रुपया धिंगाणा करतात, त्यापेक्षा श्रेष्ठ दान सगळ्यांचं म्हणजे समाधान दान असतं. हे भाऊसाठी एकदम बेस्ट आहे.
महेश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त भाऊंना शुभेच्छा देण्यानिमित्त आम्ही रक्तदान ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे भाऊच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान दिलं आहे.
नमस्कार, मी गोरख गवळी, समता ब्लड बँक जनसंपर्क अधिकारी. वाढत्या उन्हाळ्यामुळे रक्तदान शिबिरे आयोजित होत नाही. तीन महिने हा दरवर्षी ब्लडचा खूप तुटवडा असतो. कॉलेजला सुट्ट्या वगैरे लागून जातात आणि वाढत्या उन्हामुळे जो रक्तदाता आहे, जो रेग्युलर रक्तदान करतो, तो सुद्धा रक्तदान करत नाही. आज मे महिन्यामध्ये पंचवीस तारखेला आपले महेश भाऊ बोराडे यांचा वाढदिवस असतो. आमचे जे मित्रबंधू आहे विकी भाऊ, ते दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिर आयोजित करत असतात. आज हे जे ब्लड डोनेशन चालू आहे, हे जवळपास पाच ते सहा वर्षापासून रक्तदान शिबिराचं नियोजन चालू असतं. थॅलेसेमिया असा आजार आहे की त्या मुलांच्या शरीरामध्ये ब्लड तयारच होत नाही, त्यांना आठ ते दहा दिवसानंतर एक ब्लड बॅग भरावी लागते. परंतु रक्तदाते खूप कमी होत चालले, रक्तदान होत नाहीये. परंतु विकी भाऊंना जेव्हा आम्ही कॉल केला की ब्लडचा खूप तुटवडा होत आहे, तर विकी भाऊनी ब्लड बँकेशी संवाद साधला आमच्याशी आणि रक्तदान शिबिर आयोजित केले. आणि सर्वप्रथम म्हणजे विकी भाऊचे मी मनापासून खूप धन्यवाद करतो, कारण की ब्लड भेटतच नाहीये आणि ज्यांची ओळख आहे ते येतानीच घरून दोन रक्तदाते घेऊन येत आहे, त्यांना ब्लड अवेलेबल होते. परंतु जे मागासवर्गीय भागातून लोक येतात त्यांना ब्लड अवेलेबल होत नाही. त्याच्यामुळे जे अ, आमच्या ब्लड बँकेच्या मार्फत विकी भाऊंचं खूप अ, धन्यवाद.
आमचे सामाजिक कार्यकर्ते महेश भाऊ बोराडे यांच्या वाढदिवसानिमित्त ब्लड डोनेशनचं इथं आम्ही आणि आमचे जेवढे पण कार्यकर्ते आहे सर्वांचं एक अ, उत्सव असा असतो की वाढदिवसाला गाजा वाजा हा वायपट खर्च करून याला आम्ही फाटा देऊन जर समाजाचं आपल्याला पण काही देणं आहे, या निमित्ताने आम्ही अ, रक्तदान शिबिर आय- आयोजित केलेलं असतं. आणि इथं रक्तदान शिबिर आयोजित करत असताना इथं आम्हाला तरुण मुलांचं खूप सहकार्य लाभलेलं असतं आणि ते स्वतःहून प्रोत्साहन करून आम्हाला मार्गदर्शन करतात का हे रक्तदान शिबिर तुम्ही घ्यावं. आणि तसंच महेश भाऊ बोराडे हे अ, खूप अ, मनाचे दिलदार असून तर अ, त्यांनी पण आम्हाला सु- सूचित केलेलं होतं की बाकीचा खर्च वगैरे करण्यापेक्षा असं काहीतरी करा का जेणेकरून आपण माझ्या वाढदिवसानिमित्त जे काय तुम्ही करणार आहे तर ते कोणाच्या तरी काहीतरी उपयोगात यावं, असं आमच्या महेश भाऊंचं हे मार्गदर्शन आम्हाला पण लाभलेलं आहे. आणि दिलदार मनाचा शानदार राजा हा खूप मोठा मनाचा मोठेपणा असतो. आता ब्लड सेंटर हे नाशिकवरून आलेली टीम आहे, यांचं पण आम्हाला खूप सहकार्य लाभलेलं असतं. यांचं पण मी भारत माता सोशल फाउंडेशन एम बी ग्रुपच्या वतीने हार्दिक मनापासून मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि इथं जेवढे पण अ, मित्र कंपनी जे आलेले आहेत रक्तदान करण्यासाठी, मी त्यांचं पण अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आलेल्या सर्व मित्र परिवाराचे भारत माता सोशल फाउंडेशन एम बी ग्रुपच्या वतीने हार्दिक हार्दिक मनापासून सहर्ष मी आभार व्यक्त करतो. सर्व समाजाचे तरुण अ, अगदी उपस्थित असतात, न सांगता सगळे समाज असा इथं फक्त आम्ही कार्यक्रम अ, आयोजित करण्याचं फक्त नियोजन केलेलं असतं, बाकी अदर सगळा समाज या कार्यक्रमाला अगदी मनापासून उपस्थित असतो. कोणाला सांगावं नाही लागत काही नाही, फक्त एकाच्या कामी प- कानी पडलं का हा कार्यक्रम इथं आम्ही आयोजित केलेला आहे तर भरा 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 इकडनं तिकडनं सगळे जमा होतात आणि अगदी आनंदात, एवढ्या आनंदात हा कार्यक्रम पार पडतात की आम्हाला पण या कार्यक्रमाला प्रोत्साहन वाटतं का हा कार्यक्रम अगदी आनंदात पार पडतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi.
संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन, मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.